गोंदिया तालुक्यातील बिरसी या गावात विमानतळाचे विस्तारीकरण करण्यासाठी जेव्हा आले होते, त्यावेळेस विमानतळ प्राधिकरणाच्या हद्दीमध्ये बिरसी गावातील अनेक घरे होती. या गावातील घरांना बाजूला सारून 106 कुटुंबाचं पुनर्वसन जवळच असलेल्या जागेवर करण्यात आलं. परंतु या 106 कुटुंबांना अद्यापही 23 मूलभूत नागरिक सुविधा पुरवण्यात आल्या नसल्याने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या 106 कुटुंबाने बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Baramati येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान सभेमध्ये रविवारी भाषण करताना राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली होती. त्याच्या दुसऱ्याच दिवशी भुजबळ यांनी शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे नेते, राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री बाबा आत्राम यांनी भाष्य केले.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
शहरातील रस्त्याची दुरावस्था, जागोजागी पडलेले खड्डे, वस्त्यांमधील कचऱ्याचे ढीग, पसरलेली दुर्गंधी, पाण्याचा तुटवडा, लोकांवर वाढलेला टॅक्सचा बोजा, OCW तर्फेच पाण्याचे चढ्या दराने दिले जाणारे बिल इत्यादी विषयांना घेऊन आज काँग्रेस पार्टी तसेच आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनात आमदार अभिजित वंजारी यांनीही सहभाग नोंदवला.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
विधानसभा निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी 19 नेत्यांच्या नेतृत्वातील संवाद यात्रेच्या माध्यमातून राज्यातील कानाकोपऱ्यात पोहोचणार असल्याची माहिती भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर यांची वाशिम येथे बदली करण्यात आल्यावरून संताप व्यक्त केला जात आहे. वाशिम शहरात त्यांची बदली केल्यावरून स्थानिक विधिज्ञासह संभाजी ब्रिगेडने आक्रमक भूमिका घेतली आहे. ॲडव्होकेट संदीप ताकडे यांनी वाशिम म्हणजे काय कचऱ्याची पेटी आहे का, असा प्रश्न विचारणारे पत्र राज्याच्या मुख्य सचिवांना पाठवले आहे. पूजा खेडकर यांनी वाशिममधून बदली करण्याची मागणी देखील त्यांनी केली. या विरोधात रितसर याचिका दाखल करण्याचा इशाराही ॲडव्होकेट ताकडे यांनी दिला आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून सर्वच पक्ष कामाला लागले आहेत. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी तर काँग्रेस आघाडी किती जागा जिंकणार याचा आकडा पण प्रथमच सार्वजनिक केला आहे. लोकसभा निवडणुकीनंतर ही आघाडी आक्रमक होण्याच्या पार्श्वभूमीवर विरोधी महायुती डावपेच रचत आहे. त्याची पावती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नव्या चालीने मिळाली आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
भूमाफियांवर वचक बसावा म्हणून नागपूर शहर पोलीस विभागातर्फे सोमवारी एका अनोख्या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरामध्ये पीडित प्लॉट धारकाचा सहभाग होता. नागपूर पोलिसांनी सकाळी 11 वाजतापासून तक्रारकर्ता प्लॉट धारकाचा समस्या जाणून घेतल्या. नागपूर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनात या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी आज पत्रपरिषद घेऊन पत्रकारांशी विविध विषयांवर चर्चा केली. ते म्हणाले की अहेरी, गडचिरोली लोकांना रोजगार मिळाला आहे. नक्षलग्रस्त भागात उद्योग यावे म्हणून उद्योगांसाठी 350 एकर माझी शेती मी दान दिली आहे. आज माझा एवढ्या वर्षाचं स्वप्न साकार होत आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
पवित्र दीक्षाभूमी येथील भूमिगत पार्किंगच्या मुद्द्याला घेऊन 1 जुलैला उसळलेल्या गर्दीनंतर नागपूर पोलिसांनी आंदोलकांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. दीक्षाभूमीवर झालेल्या आंदोलनानंतर बांधकाम साहित्य तोडफोड, साहित्य जाळपोळ केल्याप्रकरणी नागपूरच्या बजाजनगर पोलिसांनी आंदोलकांवर गुन्हे दाखल केले आहे. आंदोलक गुन्हेगार नाहीत, त्यामुळे आंदोलकावरील गुन्हे सरकारने मागे घ्यावेत, अशी मागणी रिपब्लिकन सेनेचे प्रदेशाध्यक्ष काकासाहेब खंबाळकर व प्रदेश प्रवक्ते वसंत कांबळे यांनी केली आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत काहीसा थांबलेला मौसमी पावसाने पुन्हा जोर पकडला आहे. गेल्या आठवड्यापासून राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे काही जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊन जनजीवन विस्कळीत झाले आहे. दरम्यान भारतीय हवामान खात्याने पावसाचा हाय अलर्ट दिला असून येत्या 18 जुलैपर्यंत राज्यात ठिकठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे.
दांत मजबूत हो तो कुछ भी कर सकते हो. पेश है Vithoba root fix natural toothpaste और विठोबा प्रीमियम हर्बल टूथपेस्ट. एक में कैल्शियम का दम, दूसरे में जेल का मजा और आयुर्वेद के गुण वही विठोबा आयुर्वेदिक टूथपेस्ट. जड़ से जुड़ो.